नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे काहीतरी बायकायचं घरगुती काम म्हणल्यासारखं. तर घरगुती कामामध्ये आज आपण साडीला म्हणजे काठापदराच्या साडीला गोंडे कसे बनवायचे तर हे आपण बघू. तर इथं ह्या आमच्या माम्या आहेत दोन, आणखीन म्हणताल यांची ओळख करून दिली. तर आमच्या माम्यांसोबत मी गोंडे आता शिकायला आले. म्हणजे मला आणखीन गोंड्याची काही माहिती नाही, पण आता मी शिकून घेते. शिकवता का मामी मला आता?
हा, शिकवतो.
असं का? मग तर छान असे त्यांनी आता गोंडे बनवायले तर मी दाखवते. छान असे गोल्डन कलरची साडीचा कलर आहे. ही लग्नाची साडी आहे ना मामी?
हा, लाल आणि गोल्ड.
लाल आणि गोल्डन कलर म्हणजे असा फिरता कलर असल्यासारखे आहे.
बघायचं कसं.
साऊथ इंडियनच आहे की साडी. हां, तर ह्याच्यासाठी हे गोल्डन कलरचा दोरा आहे चमकी आणि परत लाल कलरचा त्याचं कॉम्बिनेशन केलंय आणि छान असे मणी त्याला आणलेले आहेत. तर हे असा गोंडा बनवायलात मामी. आता मामी कसं वाटतंय, अवघड वाटतंय का सोपं वाटतंय बनवायला? <laughs> म्हणजे आता शिकल्यामुळं म्हणजे सोपं चाललंय आता करायला.
सोपं वाटतंय. नाही नाही, येत असल्यामुळं सोपं वाटतंय.
हां हां हां.
सवय झाली ना.
तर ही असे पूर्ण त्यांनी दोरे वगैरे वळून म्हणजे बनवून तयार करतात. तर मी एक दाखवते आणि जर तुम्हाला अवघड म्हणजे आवडत असतील, शिकायचे असतील तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही दुसऱ्या एका साडीला नेमके गोंडे कसे करता, हे दोरे किती घेतले, ह्याचे माप किती आहेत, तर सगळं आम्ही सांगू त्याच्यामध्ये. तर आता फक्त स्टार्टिंग बघा, तुम्हाला नेमकं वाटतंय कसं. तर हे अशा पद्धतीने आमचे गोंडे आहेत सध्या सुरू. तर खूपच मस्त आणि गोल गोल फिरायले छान असे राऊंडमध्ये. तर ही रेड कलरची रील आहे, तर तुमच्या पॅन्टला मॅचिंग झाली पूर्ण. <laughs> आणि ही चमकी कलरची. आणि इकडं मामी दोरे वळून द्यायला आता ते. हे दोरा कशासाठी मामी आता?
बांधण्यासाठी.
ते त्याला बांधण्यासाठी गोल करून राऊंड मध्ये.
हो.
तर छान असा दोरा त्यांनी चार पदरी वळवलेला आहे. तर नक्कीच हा गोंडा बांधण्यासाठी केलंय.
गोंडा बांधण्यासाठी.
तर नक्कीच कमेंट करून सांगा जर आमचे गोंडे आवडले तर आम्ही तुम्हाला पूर्ण डिटेल्स व्हिडिओ देऊ यावर. तर हे असे मणी लागतात आणि हे मणी तर कुठं पण मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि हे मणी तोळ्यावर भेटतात आपल्याला. हे पण तोळ्यावरच भेटते ना ह्या सगळ्या वस्तू. तर हे बघा आमच्या मामीचा स्टॉक कसा आहे. <laughs> म्हणजे प्रत्येक साडीला प्रत्येक ह्याच्यानुसार वेगवेगळ्या क्वालिटीनुसार वेगवेगळी डिझाईन, कसं प्रत्येकाला सेम सेम नाही हे होत. तर हे वेगळाच कलर ह्याचा, पुन्हा ह्याची डिझाईन वेगळीच, एक 4-5 प्रकारचे त्यांच्याकडे मणी वगैरे आहेत. तर छान असं बायकांना घरी बसल्या जागी आपल्याला बिझनेस म्हणलं तरी हरकत नाही, कारण प्रत्येकजणच आता गोंडे करून घ्यायले जास्त करून आणि प्रत्येकाला ह्याची आवड लागली आणि घरी बसून दिवसभर काय करणार, तर मस्त असे गोंडे बनवले. तर आता हे बांधून घ्यायलात मामी ह्याला. आणि चमकी कॉम्बिनेशन केल्यामुळे तर खूपच मस्त वाटायला त्याला एकदम असं. तर हे घेतलं त्याच्यामध्ये ती मणी टाकून. ह्याला पण मनीच म्हणतात का दुसरं काही नाव आहे ह्याचं?
मनी मनी टोपण टोपण.
मनी टोपण, सॉरी मी मनी म्हणाले त्याला. तर हे टोपण आहे. तर 3 बोटाचा अंतर धरून आता सध्या आम्ही त्याला गोंडे बनवत आहोत. तर ते बघा त्यांनी फिरून वगैरे मस्त अशी तिथं.
हे टाकायला आडे म्हणजे कसं आपला गोंडा पण निसटू नये आणि साडी पण एकदम आकर्षित दिसावं, त्याच्यासाठी एकदम जेवढी फिटिंग आता सध्या करताल तेवढी आपल्यासाठी कामाची असते. थोडासा वेळ लागला तर हरकत नाही. तर खूप मस्त असं एक 4 पदरी दोरा होत असेल का तिथं पूर्ण? हां, पूर्ण 4 पदरी दोरा पॅकमध्ये होत असेल. तर खूप सुंदर आता बघा कट करून घेतले. तर बघा कसा वाटायलाय आणि नक्कीच सांगा आम्हाला पण कसं वाटतंय. कसं तुम्ही कमेंट केली म्हणजे आम्हाला आणखीन उत्सुकता येते व्हिडिओ बनवायला, परत गोंडे तयार करायला. तर आणखीन वेगवेगळे पण प्रकारचे असतात वाटतं ना गोंडे?
दुसरे आणलेत मी, कडे आणलेत.
हां,
तिथे पॉकेट
ते दाखव दुसरे कसे असतात. मला पण आता सध्या काही ह्याच्यातली माहिती नाही, पण मीच आता मामीकडून शिकायले. हे एक असतात का आणखीन?
ह्याच्यामध्ये बनवायचं आता.
हे रिंगमध्ये ना?
हा, रिंग.
हां, तर ह्याच्यामध्ये पण कधी बनवताना आम्ही नक्कीच तुम्हाला व्हिडिओ करून दाखवू. तर चला, कलरच्या साडीला प्रत्येक रील लागते कलर कलरमध्ये. तर छान असं मामी आता हे बॉक्सच भेटतंय का आपल्याला एक एक रील घ्यावं लागतं?
नाही नाही, एक एक रील घ्यायची, पण हे असे बॉक्स असतात रील.
आणि ह्या समजा एका साडीला किती खर्च येते असं हे बनवायला, म्हणजे एक अंदाज सांगा. ही रील कितीला एक असते?
20ला.
ही 20ला एक रील असते. परत हे तोळ्यावर मणी असते, तर 30 रुपये तोळा अशी मणी असते.
मनी तोळ्यावर.
तर आणि परत हे पण हे सगळे 30 रुपये तोळा.
हा, हे सगळे 30 रुपये तोळा
म्हणजे आपण घरी बसून करू शकतो असा बिझनेस, एकदम मस्त आहे. समजा एखादी बाई ब्लाऊज शिवत असली तर त्याला हे जोडधंदा म्हणून करू शकतो आपण, आणि एकदम सोपं.
करू शकता.
आणि एकदा जर शिकलं तर एक तासामध्ये एक साडी आरामशीर होऊ शकते ह्याच्यामध्ये. तर खरंच मस्त आहे. म्हणजे आता आम्ही बी आमचे काम आवरून लेकरं काढून देऊन 12 वाजता बसला <laughs> तर टाइम नुसार मस्त सुरू आहे. लेकरं होईपर्यंत सगळं निवांत होऊन जात आहे आणि बसून झोपून त्या कॉटला वजन करण्यापेक्षा तर हे मस्त आहे ना मग.
निवांत होते. हा.
<laughs> तर छान असं तिरकस हात पकडून वगैरे ते गोंडा फुलण्यासाठी खूप मस्त करायला त्यांनी. आणि दुसरा एक कसा असते गोंडा, हे पायावरचा झाला.
म्हणजे ह्याच्यावर असं पुट्ट्याला हे असं हे करून केलं जाते, ते कसं तेवढं पुट्ट्याचं फुलत नाही.
हा हा हा, हे असं जरा जास्त फुलतंय. तर ते बघा ना त्यांच्या समोरच रिझल्ट आहे की कसं वाटायलंय ते, एकदम छान वाटायलंय.
हा, हे हातात
ते मधला मी केलेला तेवढा फुलला झालाय, पण अलीकडचे सगळे छान उड्या मारायला. तर हो, स्ट्रेटच झालाय ते माझा सगळा.
ते पूर्ण स्ट्रेटच आलाय. सुरुवात आहे, सुरुवात आहे नवीन.
हा नाही, चला आपण बी करून बघू. मला शिकवा पण मामी आता. हा, तुम्ही करू लागला की मला सांगा जा, मी येते तुमच्याकडं.
शिकवते शिकवते.
चालतंय, चला. मग मामीला म्हणलं मला एक गोंडा करू द्या. तर त्यांनी मग गोंड्याचं ते वायर किंवा दोरा, समजा दोरा दिला. तर असं पूर्ण 100 आडे टाकून घ्यायचे, कारण ते असं एकदम फुलून आणि एकदम मस्त असा दिसतोय. तर खूपच छान असा गोंडा बनवायला खूप मजा पण आली, कारण सगळेजण सोबत म्हणल्यावर खूप छान वाटतंय. तर त्यांनी म्हणल्या म्हणजे पूर्ण तुम्ही तुमच्या हातानंच करून बघा म्हणले नेमकं होतंय तरी कसं. तर खूप मस्त वाटू लागलं ते. आणि आपल्याला किती त्याची उंची पाहिजे त्याच्यानुसार तिथं पकडायचा पायामध्ये आणि त्याचे असे पूर्ण 4 पदरं करून घ्यायचे. तर मी असे 100 राऊंड मारून घेतले मोजून वगैरे. आता कात्रीनं एक कट मारला खालून, आता वरून एक कट मारून घ्यायचं तिथं. तर आता माझा हे पहिलाच गोंडा आहे, त्याच्यामुळे आता शिकणं सुरू आहे आपलं. आणि पुन्हा मला सांगितलं ते दोऱ्यामध्ये वळून कसा घ्यायचा, तर आता छान असा दोऱ्यात वळून घेतला ते. तर थोडं थोडं जमायलं आहे सध्या तर. आणि माझ्यापेक्षा जास्त त्यांना जमते, मामीला वगैरे. त्यांनी भरपूर गोंडे लावलेले आहेत साड्याला ते. मग चला म्हणलं मला पण शिकवा. आणि मला खूप म्हणजे जास्त आवडलं त्यांची ती फिनिशिंग वगैरे खूपच मस्त आहे आणि एकदम नंबर एकच आहे. तर जर कुणाला आवडत असेल तर नक्कीच सांगा. आम्ही पूर्ण गोंडे नेमके करतो कसे, तर ते तुम्हाला नक्कीच आम्ही कमेंट करून म्हणजे सांगू, त्याचा व्हिडिओ बनवून, सॉरी, तर डिटेल्स व्हिडिओ दाखवतो. तर छान असं तिथं पॅक करून घेतलं. तर 3-3 बोटाच्या अंतरावर असा गोंडा बनवलेला आहे. तर खूपच मस्त झालं, थोडीशी लांबी जास्त झाली पण ते नंतर कट करता येते.
तर छान असे पूर्ण आता गोंडे बनलेत. तर एक लेवल करण्यासाठी आता कट करून घ्यायला त्याला, है ना. मला गोंडे करता आले का नाही मामी आता नंतर?
<laughs>
<laughs>
कसे तरी चपटे मोठे. तर खूप मस्त वाटायलेत, पण दिसायला आकर्षित दिसायला गोंडे हे. आता नंतर ना हे पण करते वेळेस मला बोलवा, ह्याच्यामधले पण.
हो. दोन आहे काय तसं? हा, तसं.
शिल्प गोंडी एवढी कसं?
हा.
शिल्प आधी चल बरं मला जेवायला.
तुमचं निवांत हां.
थोडं अजून पुढचं बारीक सारीक बघून जरा करावं लागतं.
नाही, आता ते तुम्हीच बघा आता त्याच्यातलं काय कळत. तर आता म्हणजे आज सोमवार होता, थोडासा भाजीपाला वगैरे आणला, परत एक ब्लाऊज शिवलं, एक कस्टमरचं होतं. तर चांगला असा आता पूर्ण पसारा पडलेला आहे. तर आता हे सगळं आवरायचं आहे. परत एकदा पुन्हा मानसीचा होमवर्क कंप्लीट केला. आता तिची बॅग ठेवू आपण अडकून. आणि इथं माझ्या हँगरला तुम्ही बघू शकता, म्हणजे माझ्याकडे काही लई जास्त जागा नसल्यामुळं ठेवायला मी सगळे इथं कस्टमरचे म्हणजे ब्लाऊज साड्या वगैरे अडकवून ठेवते, कारण आपल्या घरी त्यांच्या साड्याला वगैरे काही नुकसान होऊ नये म्हणून. तर हे बघा पूर्ण मी हँगरला असे अडकून ठेवते. ते मी आता पॅन्ट ठेवलेत वरती. तर ह्याच्या साड्या ते असतात छान छान सगळ्याच्या महागा मोलाच्या वस्तू असतात. तर आपण जेवढी त्या वस्तूची काळजी घेताल तेवढेच कस्टमर पण खुश होते. तर चला आता मी पटापट पटापट कपड्यांच्या घड्या घालून घेते आणि त्याच्यानंतर आपण बोलू आता. तर हे बघा माझं सगळं सामान वगैरे जशाला तसं पडलं इथं. आणि हे हे कोण आहे, हे कोण घुसला घरामध्ये? हे आमचा उंदीर मामा घुसला. व्हिडिओ शूट सुरुवात केली की लगेच है ना. जा बास्केट नेऊन तिथं ह्याच्यावर ठेवा, किचन ओट्यावर ठेव जा, त्याच्यातला डब्बा घासता येते. हे कटोरीचे माप आहे त्याच्यामध्ये ह्या पिशवीत. तर चला.
तर अगोदर सगळं कॉट वगैरे स्वच्छ करून घेतला आणि त्याच्यानंतर मग कपड्याच्या घड्या घेतल्या घालायला. कपडे भरपूर धुलेले होते आणि छान असे उन्हात वाळविलेले आणि ते जर घडे केले नाही तर मग ते संध्याकाळी तसेच राहतात, म्हणून पटापट पटापट असे 7 वाजता घड्या करून घेतल्या. हो ना बाळा? काम आवडतात का मम्मीने केलेले? हां, मग मी कामं करत होते तोपर्यंत आमच्या मानसीची पण मदत असते थोडी लई मला मागं पुढं. तर हे बघा, तिची मस्त लुडबुड सुरू असते गप्पा मारत मारत आणि तिला व्हिडिओ शूट करू लागली की मी एवढं आवडतंय एवढं जास्त की तिला थोडासा चेहरामध्ये घालायला एकदम समोर ये म्हणलं की येत नाही, पण असं थोडं मागं पुढं असतंय. आणि ही साडी म्हणजे दुपारी एक व्हिडिओ शूट केला होता, व्हिडिओसाठी एवढे कपडे पडतात मग बाहेर आणि ते मग एकदा घड्या करणं गेले की ते तसेच खाली लोळत राहते, तर म्हणून मग छान अशी हडकायला ठेवली होती दुपारी घालून, थोडीशी ओली झाली होती त्याच्यामुळं. तर छान असं हे करून घेतले. हडकल्याच्या नंतर साडी ब्लाऊज वगैरे व्यवस्थित जिथून घेतले होते तिथं ठेवले, म्हणजे नंतर आपल्याला पटापट सापडते असं व्हिडिओ वगैरे शूट करताना. तर छान असं मानसीनं पण मला बरीच मदत करू लागली.
तुटली पेन्सिल, तुटली पेन्सिल.
आणि त्याच्यानंतर मग कामं झाल्याच्या नंतर जेवणं करायचे होते, तर छान असे मग जेवणं करून घेतले. आणि परत परत एक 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 कपडे आणूनच देऊ लागली ती इकडं तिकडं असलेली. तिला मी म्हणलं जेवढे तुला घरात जिकडं तिकडं कपडे दिसतील तेवढे मला आणून पार्सल कर. तर मग ते झाल्याच्या नंतर बेडशीट नीट करायचं राहिलं होतं, तर छान असं बेडशीट पण सेट करून घेतलं, कारण हिनं उड्या मारल्या की सगळं जमा होतं एकत्र, किती पण हे केलं तर. आणि क्वाटून खुर्चीवर उडी मारल्या कितीतरी आगावपणे करल. तर छान अशा आता आपले पूर्ण कामं आवरलेले आहेत. कॉट झाला का नाही स्वच्छ? खेळभांडे कोणी टाकले होते एवढे?
मी.
फ्रॉक, माझी फ्रॉक आहे काही? <laughs> फ्रॉक कोण आहे माझी?
मी.
उतर खाली, चला आता मला भांडे घासू दे. चला, संध्याकाळचे काम हे संध्याकाळी झाले की उद्या सकाळी तेवढं टेन्शन येत नाही, त्याच्यामुळं छान अशा सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या, सगळे व्यवस्थित कपडे ठेवले, मानसीचे जे घालायचे ते साईडला ठेवले.
मला
आणि त्याच्यानंतर मग स्कूलमधून आलेलं बास्केट आहे, तर आता काय करायचं आपल्याला, हे बास्केटमधले डब्बा वगैरे घासून घ्यायचा, म्हणजे सकाळी आणखीन अडचण नाही.
तुम्ही बघितला का?
तर चला आता आत्ता वाजले संध्याकाळचे 10 बघा. आणि आता पूर्ण हे भांडे घासून घ्यायचे तर आणि किचन पूर्ण आवरून घ्यायचंय, कारण सकाळी आपल्याला म्हणजे डबा वगैरे करायला वेळ जात नाही जास्त आणि पटकन म्हणजे स्कूलमध्ये काढून देता येते, जरी समजा उठायला उशीर झाला तरी. तसं तर आता डबा म्हणल्यावर शक्यतो टाईमनुसार उठणे वगैरे करून पाठवून द्यावंच लागते स्कूलमध्ये.
लेट नाही जमत, त्याच्यामुळं आता एवढे मला भांडे घासून घ्यायचे. तर तिचा डब्बा वगैरे तसाच होता, तर जेवण ते झाले तर आणि तिला अगोदर झोपी घातलं. जरा किरकिर करू लागली जास्त खेळल्यामुळं वगैरे. आता लहान आहे, थोडंसं पाय वगैरे दुखत असतील, तर किरकिर करून झोपी घातलं. आणि झोपी घालून चला म्हणलं आता 10 वाजलेत, वाजू जात, पण अगोदर आता एवढं पूर्ण मस्त आवरून घ्यायचे कामं आणि त्याच्यानंतर मग आपण भेटू. तर मग तिकडचे कामं वगैरे आवरले, आमची जेवणं झाले. त्याच्यानंतर मानसीला झोपी घातलं आणि झोपी घातल्याच्या नंतर मग संध्याकाळचे भांडे संध्याकाळी घासून टाकले. एकदा किचन वटा स्वच्छ झाला म्हणजे उद्या सकाळी उठल्याबरोबर एकदम फ्रेश आणि मस्त वाटते. पटकन आपले सकाळी सकाळी उठून घरं वगैरे झाडायचे, आतरून काढायचे आणि काय ते कामं वगैरे आवरून डब्बा करून देता येते मग लवकर. त्याच्यामुळे एकदा संध्याकाळचे कामं झाले की माणूस असं थंडगार झाल्यासारखं होतंय. तर दिवसभर किती कामं केले, किती भांडे घासले तर रोज ते पडतच असते, तर रोज घासायचेच असते. त्याच्यामुळं सुरूच असते काही ना काही, काही ना काही. तर मस्त असा स्टँड काही लावायला नव्हता, मोबाईल पाठीमागं ठेवून व्हिडिओ केला. आणि इथं मानसी नसल्यामुळं मानसीची कमी लुडबुड आहे. तर छान असे सगळे स्वच्छ भांडे घासून घेतले. आणि हे जे व्हिडिओ आहेत ते कालचा काही व्हिडिओ आणि आजचा काही व्हिडिओ असं मिक्स करून मी बनवलेलं आहेत. असं एक लगट बनलाच नाही, त्याच्यामुळं ते साड्यांचं वगैरे मध्येच आलं. तर चला आणखीन उद्या नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि आपल्या किचनच्या होम टूरला छान असा आपला प्रतिसाद भेटत आहे सगळ्या आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीचा. तर असंच सपोर्ट करत राहा आणि असंच तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असला म्हणजे मला पण व्हिडिओ बनवायला आणखी उत्सुकता येते आणि नवनवीन कंटेंट घेऊन येण्याची संधी भेटते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.